एक महत्त्वाची बातमी आपण स्क्रीनवर बघतोय. मनोज जरांगे आंदोलनानंतर हैदराबाद गॅझेटचा जीआरच्या अंमलबजावणीचा निर्णय झालेला होता, मात्र याला ओबीसी संघटनांनी विरोध केलेला आहे. म्हणजे हैदराबाद गॅझेट लागू करू नका असं ओबीसी संघटनांचं म्हणणं आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं ओबीसी नेत्यांची काल बैठक बोलावलेली होती. राज्य सरकारनं ओबीसी संघटनांसोबत चर्चाही केली. या बैठकीत छगन भुजबळ आक्रमक झालेले बघायला मिळाले. विधी आणि न्याय विभागाची परवानगी न घेता हैदराबाद गॅझेट संदर्भात तुम्ही शासन निर्णय कसा काय काढला? ओबीसी समाजाकरता असलेल्या महाज्योतीकरता सरकार निधी लवकर का उपलब्ध करून देत नाहीये, असे वेगवेगळे सवाल भुजबळांनी या बैठकीमध्ये उपस्थित केले. मराठा आरक्षणासंदर्भात काढलेला जीआर रद्द करण्यात यावा अशी आग्रही मागणी या बैठकीत ओबीसी नेत्यांनी लावून धरली. ही मागणी सरकारनं फेटाळल्यानं बैठक फिसकटली. बैठकीनंतर 10 तारखेच्या मोर्चावर शिक्कामोर्तब करण्यात आलं.
मी पण मागणी केली आणि पंकजाताईंनी सुद्धा मागणी केली की 2014 पासून मराठ्यांना किती ओबीसी प्रमाणपत्र दिलेत, कुणबी प्रमाणपत्र दिलेत, त्याची श्वेतपत्रिका काढा, ही सुद्धा मागणी केली. इतर मागण्या भरपूर होत्या, पण आम्ही त्या मागण्यावर जोर नव्हता, कारण आमच्या हक्काचं संरक्षण पहिले करणं हे आमचं काम होतं.
10 तारखेचा मोर्चा जो ओबीसी संघटनांनी कॉल केला आहे तो मोर्चा मात्र परत घ्यावा. राज्याची पूर परिस्थितीचा विचार करून हा मोर्चा परत घ्यावा अशी विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विजय वडेट्टीवार आणि सर्व शिष्टमंडळाला केली आहे.
माझी विनंती आहे की तो 2 सप्टेंबरचा जीआर रद्द करा आणि 10 सप्टेंबरपर्यंत आम्हाला 10 ऑक्टोबरपर्यंत आमचा मोर्चा 10 ऑक्टोबरला होणार आहे आणि 10 ऑक्टोबरला तो निर्णय घेऊन तुमचा प्रतिनिधी घेऊन मोर्चात पाठवा, श्वेतपत्रिका काढून, आणि तो 2 सप्टेंबरचा जीआर रद्द करून मोर्चात पाठवा. मोर्चामध्ये आम्ही त्यांचं स्वागत करू येणाऱ्या प्रतिनिधींचा आणि सरकारने घेतलेला निर्णय त्याचंही स्वागत करू.
ज्या जातीचा नेता मराठ्यांच्या पोरांच्या जातीच्या आणि आरक्षणाच्या विरोधात जाईल तो अडथळा मराठ्यांनी दूर करत जायचा, कधीच विसरायचं नाही, सोडून द्यायचं नाही. कडवट आणि कट्टर मराठ्यांनी बनायचं हे ध्यानात ठेवा. जे जे मराठ्यांचे नेते मराठा आरक्षणाच्या विरोधात जाते त्याला संपवायचं.
पुन्हा एकदा वेगवान स्वरूपातल्या घडामोडी. सोलापूर जिल्ह्यातील कोबी उत्पादक शेतकरी उद्ध्वस्त झालाय. कुरोली तालुक्यामध्ये अर्धा एकर कोबीचं नुकसान झालंय. शेतकऱ्याला पंचनाम्यापासून वंचित ठेवल्याने शेतकरी हवालदिल झाला. अतिवृष्टीमुळे भातशेती उद्ध्वस्त झाली आहे. हातातोंडाशी आलेलं पीक पावसामुळे मातीमोल झालं, पण काही ठिकाणी शेतकऱ्यांना मदत मिळतेय, काही ठिकाणी मिळतही नाही. ही मदत तुटपुंजी असल्याचं म्हणत पेरणीचा खर्च तरी काढणार कसा, असा सवाल शेतकऱ्यांनी केलाय. मराठवाड्याला पावसानं झोडपलंय. अनेकांची घरं आणि शेती उद्ध्वस्त झाली आहे. पूरग्रस्तांकरता साताऱ्यातील कराड तालुक्याच्या प्रत्येक गावातून आणि शहरातून जीवनावश्यक साहित्य जमा करण्यात आलंय. मराठवाड्यातील शिरूर, कासार, जाट, नांदूर, पाटोदा या गावांसह अनेक ठिकाणी हे साहित्य पोहोचवलं जाणार आहे. अकोल्यातही अतिवृष्टीमुळे फळबागांना फटका बसलाय. संत्र्याची झालेली गळती आणि पीक विमा न मिळाल्यानं संतापलेल्या शेतकऱ्यानं जेसीबीच्या माध्यमातून संत्र्यांची झाडं उद्ध्वस्त केली. हिंगोलीच्या औंढा नागनाथ इथं शालेय विद्यार्थ्यांनी राज्यातील पूरग्रस्तांना मदतीचा हात दिला. नागेश्वर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शहरातून मदत फेरी काढली. या मदत फेरीच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधीकरता 13,000ची मदत जमा करण्यात आली. अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे बीडच्या कपिलधारवाडीमध्ये रस्त्यांच्या भेगा आणि घरांना तडे पडले. यामुळे भूस्खलनाचा धोका निर्माण झालाय. गावकऱ्यांमध्ये भीती आहे. पुढच्या वर्षी राज्यात मेगा सरकारी नोकर भरती अत्यंत पारदर्शक आणि गतिशील पद्धतीनं करण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. 10,309 जणांना नोकरीची प्रमाणपत्र देण्याच्या कार्यक्रमावेळी ते बोलत होते. दिवाळीच्या तोंडावर महावितरणनं वीज दरवाढ जाहीर करून ग्राहकांना महागाईचा झटका दिलाय. ऑक्टोबरच्या बिलामध्ये प्रति युनिट 35 ते 95 पैशांपर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या शक्ती चक्रीवादळाचा परिणाम 7 ऑक्टोबरपर्यंत मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या किनारपट्टीलगतच्या जिल्ह्यांमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे तिथं मुसळधार पाऊस पडू शकतो. त्यामुळे मच्छीमारांनी पुढील काही दिवस समुद्रात मासेमारी करता जाऊ नये असं आवाहन स्थानिक यंत्रणांनी केलं आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळ्यासाठीची पायाभूत सुविधांची सगळी कामं दर्जेदार आणि गतीनं पूर्ण करण्यात यावीत असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. नाशिकमधील नवीन रिंग रोडचं काम कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करावं, तसंच साधुग्राम टेंट सिटीसाठीची भूसंपादनाची कामं सुद्धा गतीनं पूर्ण करावीत असे निर्देशही त्यांनी दिले आहेत. शिक्षण विभागानं सुरू केलेल्या स्वच्छ आणि हरित विद्यालय रेटिंग योजनेअंतर्गत महानगरामध्ये महापालिकेच्या आणि उपसंचालक अंतर्गत 1040 शाळांनी 100% सर्वेक्षण पूर्ण केलेलं नाही. याबाबतचा अहवाल शिक्षण विभागानं नुकताच जाहीर केला. दुसरीकडे शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शिकवण्याकरता पुरेसा वेळ हवा आणि त्याकरता पंधरवडा जाहीर करण्याची वेळ आल्याचं मुख्याध्यापकांनी सांगितलं आहे.
पालिकेनं 4 शाळांचा पुनर्विकास करण्यासाठी धोरण आखलं आहे. त्यानुसार 10 मजल्यांच्या इमारती उभारण्यात येणार आहेत. यात अत्याधुनिक वर्ग आणि अन्य सुविधा, तर वरच्या मजल्यावर सभागृह, कौशल्य कक्ष आणि अंतर्गत खेळांकरता सुविधा असणार आहेत. आर्थिक वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यांमध्येच महापालिकेच्या करनिर्धारण आणि संकलन विभागाकडून जवळपास 3100 कोटींचा मालमत्ता कर संकलित करण्यात आला आहे. यंदा पालिकेने 7700 कोटींचा मालमत्ता कर संकलित करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. आता व्हॉट्सअपद्वारे LPG gas cylinder book करण्याची सुविधा सुरू करण्यात आली आहे. यामुळे गृहिणींना दिलासा मिळाला आहे. कॉलद्वारे सुद्धा सिलेंडर बुक करता येतो, परंतु अनेकदा कॉल कनेक्टच होत नाही, नेटवर्क समस्या येते, यामुळे सिलेंडर बुकिंग करताना अडथळा येतो आहे. पण व्हॉट्सअपद्वारे तेव्हा सहजपणे सिलेंडर बुक करता येतोय. साताऱ्यात पावसानं विश्रांती घेतल्यानं गेले 2 महिन्यांपासून सुरू असलेलं कोयना धरणातील पाण्याचा विसर्ग पूर्णपणे थांबवला गेलाय. कोयना धरण सध्या पूर्णपणे भरलंय, सिंचनाची चिंता मिटली आहे. वर्ध्याच्या हिंगणघाट इथल्या कारंजा चौकात दुर्गा देवीच्या मूर्ती विसर्जनादरम्यान 2 गटांमध्ये चांगलाच वाद झाला. हा वाद सोडवायला गेलेल्या पोलिसावर हल्ला चढवत या वादात एक पोलीस कर्मचारी जखमी झाला. मूर्ती विसर्जन निवडणुकीमध्ये हा प्रकार घडला. ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ यांना संगीत सूर्य केशवराव भोसले स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला. कोल्हापुरामध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं हा पुरस्कार देण्यात आला. एक छोटासा ब्रेक पहा फक्त news18 lokmat.